बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आर के बाजार व्हॉट्सअपवरून ऑर्डर करा किराणा वस्तू करापोस मिळवा शॉप स्मार्ट सेव्ह दाओसला वर्ल्ड एक इकॉनॉमिक फोरम जे आहे इकडे उद्या आणि परवा तीन दिवसाचा दौरा आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये परदेशी गुंतवणूक आली पाहिजे यासाठी एक चांगला फोरम आंतरराष्ट्रीय पातळीवर दाओस येथे मिळतो आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला देखील ब्रँडिंग महाराष्ट्राचं करणं शोकेसिंग करणं महाराष्ट्राच्या इन्फ्रा प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील एक संधी मिळते आणि नक्की त्याचा फायदा महाराष्ट्राला होईल आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग येतील तर म्हणजे आता सद्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्राकडे एक वेगळ्या अपेक्षेने जगभरातले लोक पाहतात आणि महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास देखील मोठ्या प्रमाणावर परदेशी कंपन्या आग्रही आहेत इच्छुक आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एम होतील आणि खऱ्या अर्थाने जे एम होतील एक मोठ्या प्रमाणावर त्याचं कन्वर्जन होईल एक्झिक्युशन होईल मागच्या वर्षी एक लाख सदोतीस हजार कोटीचं एम ओई झाले आणि जवळपास शहात्तर टक्के एम ओईचं एक्झिक्युशन झालं कन्वर्जन झालं आणि त्यामुळे याही वर्षी गेल्या वर्षापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येईल आणि फक्त प्रमुख शहर नाही तर अगदी ग्रामीण भागापर्यंत देखील हे उद्योजक आले पाहिजे उद्योग वाढीस लागले पाहिजे ग्रामीण भागाला देखील तिकडच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळाली पाहिजे असा देखील आमचा प्रयत्न आहे आणि जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं फाय ट्रिलियन डॉलरचं जे स्वप्न आहे महाराष्ट्र देखील त्याच्यामध्ये मोठ्या प्र प्रमाणावर पार्टिसिपेट करेल आणि महाराष्ट्राचं देखील योगदान मोठं असेल आणि वन ट्रिलियन डॉलर जे आपला गोल आहे तो देखील अशा मोठ्या प्रमाणावर उद्योग महाराष्ट्रात आल्यामुळे वन ट्रिलियन डॉलर देखील गोल अचीव्ह होईल खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आता एक इंडस्ट्रीचं फेवरेट डेस्टिनेशन झालेलं आहे कारण महाराष्ट्रामध्ये चांगलं पोटेन्शियल आहे इन्फ्रास्ट्रक्चर आहे चांगली कनेक्टिव्हिटी आहे स्किल्ड मॅनपावर आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक महाराष्ट्रामध्ये उद्योग आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आग्रही आहेत त्याचा फायदा या दाऊद दौऱ्यामध्ये नक्की होईल <laughs> सर आदित्य दादर यांनी टीका केली की चौतीस कोटी रुपये खर्च जणांना त्या मला त्याच्यावर बोलण्याची आवश्यकता वाटत नाही कारण उद्योग विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालय आम्ही दहा लोकांचं शिष्टमंडळ या ठिकाणी अधिकृतपणे जातं आहे आणि एम एम आर डी ए आणि महाप्रीत ते देखील आठ लोक जात आहेत त्यांना देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून परवानगी मिळालेली आहे आणि त्यांच्यासारखे आकडे फुगवून कागदावर ठेवण्यासाठी आम्ही जात नाही तर प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी जे करारनामे होतील त्याचं एक एक्झिक्युशन होईल अंमलबजावणी होईल आणि मी एवढंच आजच्या पुरतं बोलतो आणि कारण त्यांनी केलेले एम ओ यू आणि प्रत्यक्षात सुरू झालेली कामं ही महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहेत फक्त घेवडेपणा करून महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकता येणार नाही ना आम्ही जे करू ते आमचं सगळं ट्रान्सपरंट असेल आणि यावेळेस मोठ्या प्रमाणावर करारनामे होतील आणि त्याची अंमलबजावणी होईल